नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला घडताना दिसतात आणि याच लोकसभेच्या उमेदवारीबद्दलही वेगवेगळ्या चर्चा होतात आणि या चर्चांमध्ये वेगवेगळी मतं मतांतरे देखील आपण बघत असतो आणि अशीच मतमतांतरे आपली काहीशी असतात ती म्हणजे संत महंत योगींनी निवडणूक लढवावी की नाही आणि याचबद्दल आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तर योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली आणि एकदा नव्हे तर युपी सारख्या सगळ्यात मोठ्या राज्याचे सलग दोनदा मुख्यमंत्री ते झाले. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या संत महंतांची राजकारणातली जी सुप्त इच्छा, आकांक्षा आणि महत्वाकांक्षा आहे ती कधी लपून राहिलेली नाही आणि अशातच महाराष्ट्रामध्ये सध्या जे चर्चेत नाव आहे ते म्हणजे शांतिगिरी महाराज यांचं. कधी काळी म्हणजेच दोन हजार नऊ मध्ये छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढवणारे शांतिगिरी महाराज आता नाशिकमधून निवडणूक लढवण्यामध्ये इच्छुक आहेत. कुठल्या पक्षाची उमेदवारी मिळाली तर ठीक, अन्यथा अपक्ष उमेदवार देखील ते राहणार आहेत आणि नाशिकमधल्या निवडणुकीत चुरस निर्माण त्यांनी आता केलेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टी घडत असताना वेगवेगळे मतमतांतरे जे आपल्याला ऐकू येतात त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यातील सगळ्यात पहिलं मत, संत महंतांनी निवडणूक लढवावी का? तर मित्रांनो, सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की आपल्याकडे गुंड प्रवृत्तीचे लोक निवडणूक लढवू शकतात, आपल्याकडे वेगवेगळे व्यावसायिक निवडणूक लढवू शकतात, आपल्याकडे अत्यंत साधारण गरीब ते अति श्रीमंत माणसापर्यंत निवडणुकीला उभे राहू शकतात. तर मग एका संत महंताने निवडणुकीमध्ये उभं राहणं चूक किंवा गैर ते काय? दुसरा मुद्दा आपल्याकडे हा चर्चेमध्ये येतो की संत महंतांनी जर योगी आहेत तर त्यांना निवडणूक लढवून करायचंय काय? तर मित्रांनो, आत्ताच्या राजकारणांनी पाडलेला पायंडा म्हणजे निवडणुकीमध्ये उभं राहून मोठं होऊन संपत्ती कमवणे हेच मुळात चूक आहे. राजकारणामध्ये मोठं होऊन संपत्तीच कमवायची असते ही जी जनतेची धारणा आहे ही धारणाच मुळात चुकीची आहे. खरं तर निवडणूक लढवणे, जिंकणे आणि जिंकल्यानंतर आपल्या समाजाचे, आपल्या आजूबाजूचे प्रश्न हे सभेमध्ये मांडणे, मग ते लोकसभेमध्ये असतील जर खासदार बनायचं असेल तर, आणि विधानसभेमध्ये जर आमदार म्हणून निवडून गेले तर, मग या लोकांनी प्रश्नांची मांडणी जर तिथे जाऊन केली तर त्यामध्ये गैर काय? तसंही या लोकांची जी काही संपत्ती असते ती मठांच्या नावे असते, आश्रमांच्या नावे असते आणि आज ना उद्या हे सगळं सोडून यांना जायचंच असतं.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा इथे उपस्थित राहतो की संत महंत हे काही शिकलेले असतात का आणि यांना प्रश्नांची जाण असते का? तर मित्रांनो, आधीचे संत महंत आणि आत्ताचे असणारे यांच्यामध्ये फरक आहे आणि या फरकामध्ये एक गोष्ट महत्त्वाची येते की आत्ताचे हे जे लोक आहेत हे उच्च शिक्षित आहेत. जसं शांतिगिरी महाराजांचंच जर आपण उदाहरण घेतलं तर ते स्वतः विज्ञान या शाखेतून त्यांनी पदवी पास केलेली आहे आणि असे उच्च शिक्षित लोक जेव्हा चोवीस तास समाजामध्ये राहत असतात, समाजाचे प्रश्न ते ऐकत असतात, त्यावेळेला समाजाच्या प्रश्नांची जाणीव नक्कीच त्यांना कुठेतरी असते आणि म्हणून त्यांनी निवडणूक लढवण्यामध्ये गैर ते काय असू शकतं. आता त्याच्या पुढचा प्रश्न निर्माण होतो की या संत महंतांनी निवडणूक लढवणं कितपत योग्य आणि त्यांना हा अधिकार आहे का? तर धर्मपीठ काय म्हणतं याबद्दल आपण चर्चा नाही करणार, परंतु संविधानाने या भारतातील प्रत्येक नागरिकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला आहे आणि याच अधिकारांचा वापर जर हे करत असतील तर त्यामध्ये गैर काय? आता त्याच्या पुढचा प्रश्न निर्माण होतो की हे लोक कुठल्या तरी एका धर्माशी निगडीत असतात आणि धर्माशी निगडीत असलेल्या लोकांनी निवडणुकीमध्ये उभं राहून जिंकून कुठले प्रश्न ते लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये मांडणार आहे याबद्दलची आपली असणारी शंका. तर जर ते एखाद्या धर्माशी निगडीत प्रश्न मांडणार असतील तर धर्म म्हणून किंवा धर्मनिरपेक्षता म्हणून आपला विरोध करणं हा योग्य असू शकतो. कुठल्या तरी एका धर्माचं पालन करणारे व्यक्ती लोकसभेमध्ये जाऊन त्याच धर्माबद्दल जर बोलणार असतील तर आपण विरोध करू शकतो, परंतु माझा धर्म हा मी माझ्या घरामध्ये ठेवून जर मी समाजाचे प्रश्न घेऊन जात असेल तर मात्र त्याला विरोध असण्याचं काहीही कारण उरत नाही. तर एकूणच आपल्या देशामध्ये जर चहा विकणारा पंतप्रधान बनू शकतो, जर एक योगी व्यक्ती मुख्यमंत्री बनू शकतो, एक रिक्षा चालक हा मुख्यमंत्री बनू शकतो, तर एका मठातील व्यक्ती खासदार किंवा आमदार बनण्यामध्ये गैर ते काय? जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर हे चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्याही संत महंताबद्दल बोलताना आम्ही कुठल्याही एका धर्माशी निगडीत नव्हे तर कुठल्याही धर्माचं योग्य काम करणाऱ्या त्या प्रत्येक व्यक्तीबद्दल बोलतोय, परंतु मराठीमधील शब्द ही काही लिमिटेड असल्यामुळे किंवा आमचं ज्ञान हे तिथपर्यंतच असल्यामुळे आम्ही संत महंत हा शब्द वापरलेला आहे. परंतु धर्माशी निगडीत आणि समाजाशी निगडीत कुठल्याही व्यक्तीला निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा आणि आपला प्रचार करण्याचा अधिकार हे संविधानाने दिलेला आहे आणि त्याच संविधानाचा अधिकारांचा वापर जर एखादा व्यक्ती करत असेल तर त्यामध्ये गैर ते काय? धन्यवाद.